इचलकरंजीतील गुरुकृपा इलेक्ट्रॉनिक्समध्ये या व खरेदीचा आनंद लुटा. L E D T V, fridge, mobile, laptop, mobile accessories, washing machine, home theatre यासारख्या उपयोगी वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क शहाण्णव तेवीस सव्वीस बावीस झिरो सात आणि ब्याण्णव त्र्याहत्तर त्र्याहत्तर त्रेपन्न त्रेपन्न. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरातील कापड व्यापाऱ्याकडून ग्रे कापड खरेदी करून त्यापोटी दिलेले बंद असलेले खात्यावरील तब्बल पंचवीस चेक देत पैसे देण्यास टाळाटाळ करून दोन कोटी सदतीस लाख पंचवीस हजारांची फसवणूक केल्याप्रकरणी भिलवाडा राजस्थान येथील चौघांवर गावभाग पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली. रजत महेश सोनी वय अठ्ठावीस, महेश रतनलाल सोनी वय चोपन्न, रविकांत उर्फ रविराज महेश सोनी वय एकोणतीस व वरुण सूर्यनारायण चौधरी वय त्रेपन्न, सर्व राहणार भिलवाडा अशी त्यांची नावं आहेत. त्यापैकी रजत सोनी याला पोलिसांनी अटक केली आहे. या प्रकरणी पंकज जतनसिंह मेहता राहणार दातेमळा यांनी गावभाग पोलिसात तक्रार दिली. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, पंकज मेहता यांची पंक टेक्स्टाईल मिल्स आणि पंकज सिंथेटिक्स मिल्स यांच्या नावाने फर्म असून त्याद्वारे ते ग्रे कापड खरेदी विक्रीचा व्यापार करतात. त्यांच्या या फर्ममधून वरुण चौधरी या दलालाच्या मध्यस्थीने रजत महेश व रविराज सोनी यांनी सुक्ता टेक्स्टाईल या फर्मसाठी कापड खरेदी केलं होतं. त्या कापडाची परस्पर विक्री अथवा संबंधित पार्टीला न देता आणि काही कापड स्वतःकडे ठेवले होते. कापड विक्रीचे दोन कोटी सदतीस लाख चोवीस हजार अठ्ठेचाळीस रुपयांसाठी पंकज मेहता यांनी सोनी यांच्याकडे वारंवार मागणी केली होती. त्यापोटी सोनी यांनी बंद असलेल्या H D F C bank Bhilwara Rajasthan बँकेचे पंचवीस चेक दिले होते. तसेच पैशाची मागणी केल्यास मेहता यांना सोनी यांच्याकडून दमदाटी केली जात होती. त्यामुळे आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यानंतर मेहता यांनी उपरोक्त चौघांच्या विरोधात तक्रार दिली. अधिक तपास पोलीस निरीक्षक प्रमोद शिंदे करत आहेत. दरम्यान या फसवणूक प्रकरणी गावभाग पोलिसांनी रजत सोनी याला भिलवाडा राजस्थान येथून ताब्यात घेतलं. त्याला न्यायालयासमोर हजर केलं असता तीस डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली.